तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर जमलेल्या सर्व मान्यवरांचे व शेतकरी माय बापांचे मी मनसी टाले मनापासून स्वागत करते कोणी सांगतो माझा धोनी पंद्रह करोड़ गेला जगाचा पोशिंदा मात्र झाडावर लटकून मेला झाडावर लटकून मेला भारत कृषी प्रधान की क्रिकेट प्रधान हाच मोठा प्रश्न पडतो शेतकरी जगला काय मेला काय सांगा कुणाला फरक पडतो एकादी मॅच तुम्ही वावरात घेऊन पहा शेतकऱ्याची जिंदगी एक तरी दिवस जगून पहा खेळाडूं सारखे करोडो नको फक्त शेतमालाला भाव द्या शेतमालाला भाव द्या मोदी साहेब आपण लोकसभेच्या निवडणुकीत घोषणा दिली होती की शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करू शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट सोडा अर्ध्या करून ठेवले फडणवीस साहेब आपण विधानसभेच्या निवडणुकीत घोषणा दिली होती शेतकऱ्याचा शेतकऱ्याच्या खुर्ची सोळा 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 अरे लबाळांनो आता हे आंदोलन अरे लबाळांनो मित्रांनो या सरकारने आम्हाला खूप लुबाडलं आता हे आंदोलन मागे घ्यायचे नाही जोपर्यंत शेतकऱ्याचा माफी, अतिशय चांगलं भाषण याची न केलं तेव्हा पुन्हा एकदा जोरदार प्राण्यांच्या तिचं स्वागत करा ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आपलं मलकापूर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला प्रेस करा